गेल्या पन्नास ते साठ वर्षांपासून जवळपास एकशे तीस वीटभट्टी कारखानदार बडनेरा ते कोंडेश्वर रस्त्यावर असलेल्या शासकीय भूखंडावर शासनाने आखून दिलेल्या महसूल कर भरणावरून वीटभट्टी कारखाने चालवित आहेत. या वीटभट्टी कारखान्यावर मेळघाटातील मोठ्या प्रमाणात कोरकू आदिवासी मजूर रात्रंदिवस राब राब राबून आपली उपजीविका भागवतात. अचानक महसूल विभागाने महापालिका अतिक्रमण विभाग व भल्या मोठ्या पोलीस फौज फाट्यासह दिनांक आठ मे रोजी जेसीबीच्या सहाय्याने विटाभट्टीसह मजुरांच्या झोपड्या पाडण्यास सुरुवात केली. मजुरांच्या झोपडीत असलेले अन्नधान्य सुद्धा काढण्याची संधी प्रशासनाने दिली नाही. त्यांच्यापुढे आता निवारा अन्नधान्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. तर वीटभट्ट्या तोडल्यामुळे कच्च्या व पक्क्या विटांचे लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचे वीटभट्टी धारकांचे म्हणणे आहे. तहसीलदार घटनास्थळावर निघून गेल्यावर एकही वरिष्ठ अधिकारी प्रसारमाध्यमांना माहिती देण्यास धजावला नाही. सहानुभूती तत्वांवर अतिक्रमण हटविण्यास दिनांक वीस मे पर्यंत मुदत द्यावी अशा आशयाचे निवेदन वीटभट्टी धारकांच्या विनंतीवरून तात्पुरता दिलासा इतर वीटभट्टी धारकांना मिळाला असला तरी त्यांच्या सुरुवातीला त्यांचे वीजभट्टीचे लाखो रुपयांचे नुकसान झाले त्याचे काय, हा प्रश्न मात्र निरुत्तरित आहे.
हमारा मालक को काय को लेके गया हमारे यहाँ?
हमारा रात सुबह से आया, हम रोकने का कोशिश किया वो, लेकिन रुको नहीं, आधे सुधी आया वो और हमारे सामान को उठा उठा करके निकाला। आधा सामान है दब गया, आधा सामान नहीं है। रात से बारह बजे तक का उठा हमने थापा, पेट में कुछ खाना नहीं है, अनाज नहीं है, और आया यहाँ पर धमकी दे रहे हैं निकाल निकाल जल्दी। क्या बाल बच्चों उनको यहाँ पे दबाता था क्या हमारा?
पूरा ईटा भी गिरा दिया हमारा।
क्या हमारा हमारे ऊपर पचास पचास हजार है, क्या उन्होंने देंगे हमको मालक को देने के लिए कि देगा? दे बोला हमको।
हमारा मालक है तो हम है।
हाँ अनाज दब गया हमारा, खाने को एक दाना नहीं है पेट में। खा जाता और खा ले लिया और गया साफ उठ के। क्या खाएंगे हम गरीब होन, गरीब होन का निवाला छीन गया हमारा पूरा। दे हमको खाने को दे बोल, और वो मालक को लाले बोलो हमारा, जो जितना पैसा हमने लिया उतना पैसा माल, मालक को देने के लिए हमको पैसे दे दे बोल।
से आए हुए हैं आप यहाँ पे कब से काम कर रहे हैं, क्या हुआ आज यहाँ पे?
मेलघाट से आया हम।
क्या हुआ हमको क्या मालूम, हमारा मालक को लेके गया धकलते धकलते हम अब हाँ खाने को
क्या कौन देगा अब हमको यहाँ पर खाने का? यहाँ पर टिकट के पैसे कौन देगा हमको?
वो मालक है तो हम हम आए।
यहाँ पे क्या हुआ?
अभी बैंक पे पैसे है हमारा, पैसा जान देगा वो यहाँ से।
अब क्या हुआ हमको क्या मालूम, आगे और सब गिरा दिया हमारा ईटा होन बनाने वाला वे
आंग पे पैसे है, नहीं जान देता वो, उसका नुकसान हो गया तो कहाँ से देंगे वो पैसे?
वो ईटा जलाया वो भी पूरा गिरा दिया। क्या करेंगे हम, हमारा अंग पे पैसा है, अब मालक को भी कहाँ से देंगे हम।
पचास पचास हजार रुपये पैसे है आंग पे,
गरीब लोग काम करने को आया, पेट भरने को आया,
पेट भरने को आया, क्या करता?
क्या किया उन्होंने, क्या क्या तोड़ा यहाँ?
हम सब तोड़ा
सब
सब तोड़ दिया
ईटा,
घर ईटा
घर वर सब,
हम
फीटा सब भट्टी
क्या
हमारा घर भी तोड़ा
फट्टी सब
रखा यहाँ पर,
उन्होंने,
गिरा दिया और खोपड़ी भी गिरा दिया।
क्या दुख के अंदर हम रहेंगे हम यहाँ पर।
हमारा बनाया ईटा भी गिरा दिया सब।
हाँ, रात से अभी
माझं नाव सागर नागमोते आहे आणि माझा वीटभट्टीचा व्यवसाय आहे आणि माझ्या भट्टीवर, माझ्या एकाच्या भट्टीवर पन्नास ते साठ मजूर पोट भरत आहे आणि इथे दीडशे भट्ट्या असल्यानंतर दीडशे भट्ट्यांवर कमसे कम पन्नास हजार मजूर या भट्टीविषयी पोट भरत आहे. तरी या शासनाने आमच्यावर असा गुन्हा केलेला आहे का त्या मजुरांना बेघर करून त्यांची म्हणजे जेवणाची पण आता सध्या व्यवस्था नाही आहे. तर हे सर्वात मोठी शासनाची गलती हे झालेली आहे का त्या मजुरांना बेघर करून हे सर्वात मोठा गुन्हा करून यांच्यावर केस दाखल करावा अशी आमची भट्टी सर्व भट्टी मास्टरां सर्वांची विनंती आहे. हेच माझं एवढं म्हणणं आहे. आणि आमचे काही नाही, शासनाने अचानकमध्ये येऊन आमच्या या भट्टींवर भट्ट्यांवर डायरेक्ट जे सी बी प्रोक्लँट आणि तहसीलदार साहेब सर्वजण येऊन यांनी आमच्यावर अन्याय केलेला आहे.
नेमकं नेमकं काय झालं या ठिकाणी?
यांनी आम्हाला, आमचं म्हणणं एकच आहे का यांनी आम्हाला नोटिसा वगैरे द्यायला पाहिजे होत्या आधी, त्याच्यानंतर ह्या कारवाई केली असती तर आम्ही याच्यात मान्य होतो. पण यांनी अचानकमध्ये येऊन हे धडक कारवाई करून आमचं सर्व भट्टीवाल्यांचं सर्वात मोठं नुकसान केलेलं आहे.
कारवाईचं कारण काय सांगितलं?
कारवाईचं कारण हे अतिक्रमण हटून यांचं कोणता तरी व्यवसाय इथं टाकायचा असेल त्यांना, बाकी काही विषय नाही. आणि याच्यात राजकारणी पॉईंट आहे, ज्यांना कोणाला पण हे जागा हडप करण्याचा म्हणजे एकदम आवड आहे आपल्या जिल्ह्याचे जे आपल्या मतदारसंघाचे, त्यांना हे जागा हडप करण्याची आवड आहे आणि तेच हे कारवाई करत आहे, एवढंच आमचं म्हणणं आहे.
नेमकं या ठिकाणी काय झालं, कधीपासून कारवाई सुरू झाली, कारण काय सांगितलं कारवाई?
दादा, आज सकाळी अचानक साडेआठ वाजता आम्हाला माहीत पडलं की इथं कारवाई होणार आहे. आम्हाला कुठलीही पूर्वसूचना नव्हती, काही नव्हती आणि धडक कारवाई आली. त्यांचे जे सी बी आले, चारशे पाचशे पोलीस आले, तहसीलदार साहेब आले, सगळे आले आणि सगळं तोडफोड केली. आम्ही तहसीलदारासोबत साहेबासोबत आधी भेटलेलो होतो. त्यांनी सांगितलं की ह्या वर्षी तुम्ही काढा. आम्ही सविस्तर हे वर्ष त्यांना विचारल्यानंतर आम्ही चालू केला. चालू केल्यानंतर आम्ही हे वर्षी निघते बा, आम्हाला माहिती आहे आता आमचं आठ दहा दिवसाचं आमचं सीझन राहिलं होतं. पंधरा पंचवीस मेला आम्ही कारखाना तसंही बंद करतो पावसामुळे. त्यानंतर आम्ही खाली करणारच होतो, पण हे अचानक कारवाई आली, याच्यात काय कुठला काय आहे आम्हाला काही समजत नाही आहे आणि गरीब माणसाचा नुकसान होतं. आज जवळपास जिल्ह्यात इथं या विटाभट्टीवर बडनेरा मतदारसंघात दोन एक लाख लोकांचा उदरनिर्वाह करण्याचा हा व्यवसाय आहे. एम I D C असूनसुद्धा सगळ्यात मोठा व्यवसाय असणारा एकमेव धंदा म्हणजे विटाभट्टी आहे. आणि आपल्या इथून बडनेरा ते ह्या कोंडेश्वरवरून विटा जवळपास जिल्ह्याला, पूर्ण जिल्ह्याला जातात, पूर्ण पूर्ण जिल्ह्याला जातात. त्या कारणामुळे हा नुकसान आहे. आणि बेरोजगार आता एवढे दीडशे लोक आहेत, जवळपास पन्नास हजार मजूर आहे, हे कुठं जाणार? आज त्यांची पावसाळ्याची पेरणी पाण्याची सोय आहे, आम्ही त्यांना पैसे देतो, ते तिकडे पेरणी करतात. आणि सगळे जिल मजूर आपल्या जिल्ह्यातल्या धारणी तालुक्यातल्या गरिबाचे आदिवासी लोक आहे, त्यांना बेघर केलं. आता त्यांची जेवायची सोय, हे राहणार कुठं? त्यांना तात्काळ कुठून पाठवून आम्ही आणि एवढा मोठा माल आम्ही उच उचलणार कुठून? आम्हाला दहा तारखे वीस तारखेपर्यंत बोलले, आम्ही उचलणार कुठं माल?
जिल्हाधिकाऱ्यासोबत तुमची भेट झाली, आता जिल्हाधिकाऱ्यांनी काय तुम्हाला आश्वासन दिलं?
आम्हाला असं जिल्हाधिकारी साहेबांना आश्वासन दिलं की तुम्ही वीस तारखेपर्यंत हे आम्ही कारवाई थांबवतो, तुम्ही हे पूर्ण विटाभट्टी उचला. पण ते आता आम्ही आज आणखी कलेक्टर साहेबाला एक वेळा भेटून विनंती करणार आहे का बा आम्हाला वेळ द्या, आम्हाला जास्त नाही, पंधरा जूनपर्यंत जरी तुम्ही आम्हाला टाईम दिला तर आम्ही हे पूर्ण माल खाली करू शकतो. आज इथं करोडो विटा आहे, ह्या करोडो विटा नेऊन कुठं ठेवायचं आणि काय करायचं हे कोणी समजू शकत नाही. आणि कुठं काय काही भट्टी गरम आहे, मजुरा हात जळू शकतात, सगळं होऊ शकतात आणि आम्ही सुशिक्षित बेरोजगार होईल. आम्हाला कुठल्या नाही मिळणार, आम्हाला पर्यायी व्यवस्था करावा, आम्ही एवढी विनंती करतो.
काय नाव तुमचं?
आशिष दारोकर.
AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
भरेंगे क्या हमारा? हम काम करने वाला, हमारा पेट नहीं भरता वहाँ पे, क्या भरेंगे उसमें?
हमारा घर का ही तोड़ा, हम बनाता था मस्त सामने क्या
और रात खोपड़ी पे भी नहीं तोड़ने को होना था, हम कैसे भी बनाता खाता था मस्त.
हम वहाँ पे वो ये तोड़ा था, लेकिन वो खोपड़ी नहीं फोड़ने को होना था। हम वहाँ पे बना के खाता था हम, लेकिन तुमने फोड़ दिया.